8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री आज मुंबई दौऱ्यावर आहेत. काल रात्री मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमा सुरक्षा दलाच्या विमानानं आगमन झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार प्रवीण दरेकर आणि आमदार अमित साटम यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. केंद्र सरकारच्या बंदरं, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं मुंबईत आजपासून 31 ऑक्टोबरपर्यंत आयोजित केलेल्या इंडिया मेरीटाईम वीक म्हणजेच भारत सागरी सप्ताह 2025चं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. या जगातील सगळ्यात मोठ्या सागरी मेळाव्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग हे सागरी सप्ताहामधील प्रमुख आकर्षण असणार आहे. पंतप्रधान येत्या 29 तारखेला संध्याकाळी एका विशेष पूर्ण सत्रात देशवासियांना आणि सागरी क्षेत्रातील आघाडीच्या नेत्यांना तसंच इतर हितसंबंधितांना संबोधित करतील. या संबोधनाबरोबरच पंतप्रधान सागरी क्षेत्रातील जगभरातील आघाडीच्या निवडक कंपन्यांच्या आंतरराष्ट्रीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत एका उच्चस्तरीय जागतिक मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार आहेत. या कार्यक्रमाला 11 देशांचे परराष्ट्रमंत्री उपस्थित राहणार आहेत. 100 देशांचे 1 लाखांहून अधिक प्रतिनिधी आणि 250 पेक्षा अधिक वक्ते सहभागी होणार आहेत. 2047 पर्यंत देशात सागरी क्षेत्रात 80 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 1.5 कोटींपर्यंत रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. अमित शहा यांच्या हस्ते आज मुंबईतील माझगाव डॉक इथं खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांचं वितरण करण्यात येणार आहे. शहा यांच्या हस्ते या नौकांच्या चाव्या लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात येणार असून हा सहकाराच्या नेतृत्वाखालील खोल समुद्रातील मासेमारीमध्ये एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. पंतप्रधान मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिल्या जात असलेल्या या नौकांची किंमत प्रत्येकी 1 कोटी 2 लाख रुपये इतकी आहे. महाराष्ट्र सरकार, राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ आणि केंद्र सरकारच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या आर्थिक सहकार्यानं या नौका लाभार्थ्यांना देण्यात येत आहेत. हा उपक्रम आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी मोदी सरकारच्या वचनबद्धतेचा दाखला आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश नवीन मुख्यालयाचं भूमिपूजन देखील अमित शहा यांच्या हस्ते मुंबईत चर्चगेट इथं होणार आहे. आसियान हा भारताच्या